जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी गणंजय रहाटे मुक्या म्हणून तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आत्ताचा थंबनेल टायटल बघून तुम्हाला कळलंच असेल. चला तर श्री स्वामी समर्थ. अशा प्रकारे आपली फ्लाईंग क्वीन येत आहे. आता हा रस्ता मस्तपैकी वरपर्यंत बनवला आहे, खूप भारी वाटतंय. आणि ही माती असल्यामुळे ना तिथे घसरते गाडी, म्हणून आपण काय केलं आहे, स्लो गाडी घेतोय. काल चढवताना मजा आली. श्री स्वामी समर्थ. हे बघा, ही आपली विस्टा. श्री स्वामी समर्थ. आणि आज बघाल ते बघा, आज आपले चालक मालक संघटनेचे अध्यक्ष चेंज झालेले आहेत. <laughs> सुम्या भाऊ.
मॅडम, मी संतोष बोलतोय मॅडम.
श्री स्वामी समर्थ. खूप भारी झालंय.
क्रॉस कनेक्शन झाला वाटतं.
हे बघा, हे आपलं धरण. हा तो पूल लक्षात आला असेल तुम्हाला.
काय म्हणताय?
आपल्या देवीचं मंदिर. आणि आता आपण आता मंदिरात जाणार आहोत. श्री स्वामी समर्थ माऊली.
मी गाडीवरती आलो.
ही आपली फ्लाईंग क्वीन इकडे पार्क आणि हे आपलं trimukhi देवीचं मंदिर माझ्या मामाच्या गावचं.
जमलं तर ह्याच्यामध्ये वैभवमध्ये करून देतो तुम्हाला. बघू काय डिफरन्स येतो वैभव.
सो आमच्या महासाहेब आता पाया पडण्यासाठी आलेले आहेत.
कोंडुस्कर पण तशी बरी आहे म्हणा, टाइमवर जाते कोंडुस्कर.
चला, मस्त चप्पल काढून पाय धुवायचे आणि मंदिरात प्रवेश करायचा. बघा, हे आपलं मंदिर trimukhi देवीचं खूप छान मोठं प्रशस्त झालं आहे. माझ्या मागच्या कुठल्या ब्लॉगमध्ये दाखवलं का माहिती नाही. आणि इकडे हे बघा, इकडे देणगी वगैरे घेतली जाते मंदिरासाठी, जर तुम्हाला मदत करायची असेल. त्यानंतर हे आपल्या देवाची पालखी तुम्हाला दाखवतो मी थोड्याच वेळात. आणि आपला देव छानपैकी गणपती बाप्पा, श्री स्वामी समर्थ माऊली. हे बघा, हे सगळे आपले देव. श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ. सगळ्यात भारी म्हणजे तुम्हाला सांगायचं झालं तर आता देवीच्या इथेच भेट झाली आहे देवळामध्ये. तर जेव्हा बाबा वारल्यानंतर मी गावी आलेलो मामाकडे, तेव्हा बघितलं तर असं झालेलं की हा तेव्हा तू कितवीत होतास? मी जेव्हा दहावीत होतो तेव्हा नववीत.
नववीत.
हा नववीत, मी दहावीत होतो. आणि जेव्हा आमचे फोटो एकत्र काढले जायचे बोर्डाच्या एक्झामसाठी वगैरे, आणि ह्या लोकांचे पण फोटो काढले जायचे सगळ्यांचे असे ज्यांना पासपोर्ट साईज फोटो पाहिजेत, तेव्हा असं झालेलं की आमच्या वर्गात जेव्हा फोटो दाखवायला आले की अरे हा फोटो कोणाचा बघून ओळखा, त्यावेळेस आम्ही पाठवलेलं की हा नववीमध्ये मुलगा आहे त्याचा फोटो आहे. आणि आमची दोघांची हेअरस्टाईल पण सेम होती, <laughs> सगळ्याच गोष्टी सेम होत्या. आणि तिकडे पाठवल्यानंतर तो त्याचा फोटो माझ्याकडे पाठवतो की हा दहावीत आहे करून. तर असा गफला व्हायचा. आमच्या दोघांचा चेहरा खूप सेम असायचा. आता थोडंसं, हां आत्ता झेरॉक्स कॉपी, आता थोडंसं चेंज झालं आहे म्हणा, बदलले झेरॉक्स.
झेरॉक्स कॉपी, झेरॉक्स बदलली
<laughs> भावा भेटून खूप आनंद झाला.
आणि मंदिरात भेटलो.
येस, बघा ही आपल्या देवीची पालखी आणि मासाहेब आता. तुळशीचं पान आहे का? महत्त्वाची ओळख करून द्यायची म्हणजे हा माझा मित्र पण आणि आमचा गावचा गुरव पण, आनंद भावा, आनंद गुरव. काय म्हणतो, कसं चाललंय सगळं?
मस्त.
हां, आणि ह्या सगळ्या धावपळीत रोज आता आपल्या देवीच्या पालखी वगैरे तू तर घेऊन असतोच, आता तुला कंटिन्यू देवीसोबत राहावं लागतं.
मस्त चाललं आहे. हो.
हा उत्सव आपला किती दिवस चालतो आणि पालखी किती दिवस सगळीकडे?
10 दिवस.
10 दिवस.
होय.
आणि 10 दिवस 10 वाड्या पालखी फिरते, बरोबर ना?
फिरते. होय, रात्रंदिवस.
रात्रंदिवस. आणि इकडे जेव्हा पालखी असते तेव्हा पाऱ्यासाठी म्हणून ज्या वाडीचा जो दिवस असेल त्या वाडीतले येतात.
हो, त्या वाढीत 5-5 जण येतात.
बाकी कसं चाललं आहे?
बाकी ठीक, मस्त.
मजेत ना?
मजेत.
चालतं. श्री स्वामी समर्थ. संतुबुवा ध्यानाला बसलेले आहेत, आता पाय वगैरे पडून झालं आहे.
तर आता माझ्या मागे पडदा दिसतोय. आज आपल्या देवळाच्या समोरच हा स्टेज आहे. कधी नाटक वगैरे होतात तेव्हा इथे नाटक असतं आणि आज नाटक आहे वाडा पूर्वजांचा. त्याची जी प्रॅक्टिस चालू आहे ती तुम्हाला दाखवतो. चला तर श्री स्वामी समर्थ.
मी आता फक्त टच करणार आहे.
हा, सगळं नको, एवढं आमचं आहे. पहिला रेटाव आम्ही, तू घाबरू नको.
मग दुसरं देतो आम्ही.
पुन्हा कुठे गावात ये डायरेक्ट.
नाटक चालू.
अहो या या श्रीरंगराव, अहो या या या.
The Bluetooth device is connected successfully.
हा? हे राहिले कुठे? ओ श्रीरंगराव, अहो इकडे इकडे या, तिकडे जाऊ नका.
वा, छान.
अहो काय बघताय काय?
अहो घर बघतोय.
हा
एवढं मोठं घर प्रथमच बघतोय ना.
हो हो मुंबईकर.
हो.
अहो हे घर नाही, वाडा आहे वाडा.
हा हा, तेच हो. एवढा मोठा वाडा प्रथमच बघतोय.
थांबा, मी तुम्हाला वाडा दाखवितो.
हा.
इकडे या. हे बघा, ही खुर्ची, हे टेबल अगदी पूर्वजांपासून चालत आलेलं आहे.
हा. ही खुर्ची, हा. होय काय?
आता इकडे या, इकडे या.
हा.
हे बघा, हे दिसतंय ना, हे शयनगृह.
हा. शयनगृह.
म्हणजे कळलं ना? अहो आरामाची खोली.
हा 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 हा.
इकडे पूर्वी पूर्वज आराम करायचे.
बर.
आता इकडे या, इकडे या.
हा.
हा बघा, हा दिसतोय ना, हा जिना.
हा. हा जिना.
हो हो हो, पण हा साधा जिना नाहीये, याचं ना एक खास वैशिष्ट्य आहे.
हा. मग कोणतं?
थांबा, हे बघा, हा जिना जर तुम्ही खालून वर पाहिला ना तर वरती जात असल्याचा भास होतो, आणि वरून खाली पाहिला ना
हा. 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 तर खाली.
तर खाली येत असल्याचा भास होतो. अहो तुम्हाला तसं नाही कळणार, दाखवतो, थांबा.
मग?
हे बघा,
हा.
कळलं? कळलं काय?
हो घाटपांडे, तुम्ही काय आम्हाला समजता की काय?
हा, अहो मुंबईकरांना गावात सगळे समजतात.
हो.
हो तुम्हाला नाही हो.
मग?
हो मी काय म्हणतो, आता हे बघितलात ना, थांबा आता तिकडे चला, इकडे या.
हा. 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 हा.
हे बघा, हे दिसतंय ना, हे देवघर.
हा. हा हा हा.
इकडे पूर्वी खूप पूजा अर्चा चालायची, अगदी तासन तास.
देवघर. हो का?
आणि आता आम्ही निघालेलो पुढच्या प्रवासासाठी. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या मित्रमंडळीसोबत, परिवारासोबत, सगळ्यांसोबत शेअर करा. जे आपल्या चॅनलवर नवीन आहेत त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खा प्या मस्त राहा, आपल्या परिवारांची काळजी घ्या. जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. श्री स्वामी समर्थ.